ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडे गावची विसर्जन मिरवणूक दिंडी परंपरेतून अविस्मरणीय. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील श्रीराम तरुण मंडळाने यंदाही पारंपरिक उत्साह आणि भक्तिभावाने विसर्जन मिरवणूक काढत गेल्या सात वर्षापासून जोपासलेली दिंडीची परंपरा कायम ठेवली. फुगडी, विठ्ठल नामाचा गजर, अभंगाचे स्वर आणि गणपतीची भक्तिगीते गात काढलेली ही दिंडी पाहणाऱ्यांना मंत्रमुग्ध करून गेली. मंडळाचे संस्थापक बाबुराव पाटील, अजित भगवान पाटील, अर्जुन पाटील, अभिजित कुंभार, प्रशांत कुंभार, हनुमंत लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक पार पडली. यात भेंडवडे भजनी मंडळ सक्रिय सहभागी झाले होते. विशेष म्हणजे भजनी मंडळातील सर्वात वयस्कर वारकरी भीमराव कोळी, वय ऐंशी, यांनी आपल्या टाळ मृदुंगाच्या साथीने दिंडीला भक्तिरसाची उंची दिली. त्यांच्यासोबत तानाजी कोळी, संपत रोकडे आदींनीही जोशपूर्ण सहभाग नोंदवला. गावकरी महिला देखील या दिंडीत उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. त्यांनी फुगडी व पारंपरिक गीताद्वारे मिरवणुकीत रंगत आणली. विसर्जन मिरवणुकीतून भक्तिभाव, परंपरा आणि एकतेचा सुंदर संगम घडवण्याचे काम श्रीराम तरुण मंडळाने केलं आहे. भेंडवडे गावकऱ्यांनी दिलेल्या या भक्तिरसाच्या अनुभवामुळे विसर्जन मिरवणूक गावासाठी अविस्मरणीय ठरली. मंडळाच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात भेंडवडेकरांची दिंडी भक्तिरस आणि उत्साहाने न्हायलेली दिसून आली. महानकार्य न्यूजसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.